बोरगाव येथे हायस्कूल ते जलधारा हनुमान मंदिर सी सी रस्ता व गटार कामाचा शुभारंभ. एक कोटी वीस लाखाचा निधी आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर. बोरगाव येथील शिक्षण संघ संचलित के एस पाटील हायस्कूल ते जलधारा हनुमान मंदिर दुहेरी गटार व सी सी रस्ता कामाचा शुभारंभ नगरसेवक श्री शरदराव जंगटे यांच्या शुभ हस्ते व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. के एस पाटील हायस्कूल हे बोरगाव पंचक्रोशीत नामांकित असलेले शिक्षण संकुल आहे. त्यामुळे या मार्गावरून विद्यार्थ्यांसह आजूबाजूच्या वाडी वस्तीवरील धारकांचीही मोठी वर्दळ आहे. सदरचा मार्ग हा गेल्या अनेक वर्षापासून दुरुस्तीविना खोळंबलेला असल्याने सदर रस्ता कामास श्री हालशुगर संचालक व नगरसेवक शरदराव जंगटे यांच्या मागणीनुसार आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून एक कोटी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि यातूनच या रस्ता कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. शिवाय बेळगाव जिल्हा पंचायत अंतर्गत येथील अल्पसंख्याक विद्यार्थी वस्ती शाळेच्या आवारात सी सी रस्ता कामाचा शुभारंभही हायस्कूल शिक्षकांच्या मार्फत विधिवत पूजन करून हायस्कूल संचालक महादेव नेजे, महावीर रोड, राजशेखर हिरेमठ व मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रीफळ व कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना नगरसेवक श्री शरदराव जंगटे म्हणाले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनी बोरगाव शहराच्या विकासातून कायापालट करण्याचा प्रयत्न कायम ठेवला असल्याने लवकरच बोरगाव हे समृद्धीकडे वळणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी महादेव नेजे, महावीर रोड, राजशेखर हिरेमठ, भाऊसाहेब महाजन, जितू पाटील, जिन्ना अमन्नावर, माजी नगरसेवक उत्तम कदम, अजित तेरदाळे, महिपती खोत, महादेव ऐदमाळे, फिरोज अपराज, अमित माळी, संजय महाजन, बबन रेंदाळे, किसन गोसावी, श्रीपाल गोसावी, भारत कांबळे, राजू कुंभार, शरद गुरव, भरत पाटील, आर ए इंगळे सर यांच्यासह बोरगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व हॉस्टेलचे पदाधिकारी तसेच भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केले. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे.